देगी देगी। शेवगाव पाथर्डी नेवासा या तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी माता भगिनी व्यावसायिक व्यापारी यांचं सर्वांचं गेल्या दोन वर्षापासून या भागामध्ये काही शेअर मार्केटिंग ट्रेडिंगवाले काही लोक यांनी जादा रकमेचा परतावा देतो म्हणून लाखो रुपये गुंतवणूक करून घेतली आणि अलीकडच्या दोन महिन्याच्या काळामध्ये सगळे भावटे या सगळ्या लोकांना फसून स्वतःचे मोबाईल बंद करून आपले कुटुंब सुरक्षित ठिकाणी घेऊन पळून गेलेले आहे या तालुक्यामध्ये सौगाव तालुक्यातला विचार झाला तर अब्जावधी लोकांची अब्जावधी रुपयांची गुंतवणूक आहे तर म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये लोक धाडस करत नव्हते इथं पोलीस यशन आल्यानंतर पोलीस देखील हाकलून देत होते कारण पोलिसांचे आणि ह्या पळून जाणारे जे काही शेअर मार्केटिंग करणारे लोक आहेत यांची लागेबांधे आहेत त्यांची मिली बघत आहेत ती काही लपून राहिलेली नाहीये आजही या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही बघितलं की इथे एखादा अर्ज आला की पोलीस संबंधित व्यक्तीला फोन पुर करून सांगू आणि म्हणून सर्वसामान्य लोकांची फिर्याद घेतली पाहिजे गुन्हे दाखल केले पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांना गंडा घालून पळून घेणारे जाणारे जे लोक आहेत त्यांना अटक केली पाहिजे याच्यासाठी आम्ही एकतीस तारखेला निवेदन दिलं होतं आज आठ तारखेला मोर्चाच्या माध्यमातून आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये चार पाचशे लोक आलेलो आहोत आणि पोलीस प्रशासनाचा धिक्कार केलेला आहे की आतापर्यंत दहा गुन्हे दाखल झालेत परंतु चारच लोक अटक आहेत बाकीचे लोक कुठे आहेत इथं राजरोजपणे येतात फिरत जातात शेवगाव शहरामध्ये फिरतात लाईव्ह येतात इन्स्टावरती येतात फेसबुकवरती येतात लाईव्ह येऊन बोलतात आणि जर पोलिसांचं एवढी टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे तर ता त्यांना अटक का होत नाही आणि म्हणून सर्वसामान्य लोक इथं खऱ्या अर्थानं स्वतःच जे काही पुंजी होती ती पुंजी गमावून बसलेली आहे आणि म्हणून तुम्ही बघता की सर्वसामान्य माणसं आज मोर्चामध्ये आहेत आज आम्ही त्यांना सांगितलं की अठरा तारखेपर्यंत त्यांना अटक केला त्यांनी कोणाच्या नाव प्रॉपर्टी केली असेल तर त्यांना आरोपी करा आणि सर्वसामान्य लोकांच्या तक्रारी दाखल करा नवीन अॅक्टर आलेले आहे त्याच्यानुसार गुन्हे दाखल करा अशा पद्धतीची मागणी आम्ही त्यांना आज केलेली आहे आणि जर अठरा तारखेपर्यंत जर तुम्ही अटक केलं नाही तर मात्र एकोणीस तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी या तालुक्यामधील हजारो कुटुंब सर्वसामान्य माता भगिनी व्यावसायिकासह अनेक लोक या ठिकाणी मोर्चाच्या घेऊन आम्ही शेवगाव पुल समोर हे आंदोलन करणार आहोत आणि त्या दिवसापासून आम्ही बेमुदत उपोषणालाही बसणार आहोत तालुक्याचे लोकप्रतिनिधी